नंदुरबारच्या shahada तालुक्यामध्ये पावसानं थैमान घातल्याचं पाहायला मिळतंय. इथेही घरांच्या भिंती कोसळलेल्या आहेत. नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. मंदाना आणि गोगापूर गावातल्या घरांचे पत्रे उडालेले पाहायला मिळत आहेत. इथे मोठं नुकसान झालंय. आपण पाहू शकतोय की विजेचे खांब सुद्धा खाली कोसळलेले आहेत. नागरिकांचं, स्थानिकांचं आणि गावाचंच एकंदर मोठं नुकसान झालेलं आहे. घराचे पत्रे उडालेले आहेत. डोळ्यासमोरून आपला संसार वाहून गेला. आता जगायचं कशासाठी, जगायचं कसं, असा सवाल इथले मायबाप उपस्थित करतायत. मायबाप सरकारनं मदत द्यावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
मुक्का मार बसलेला आहे का?
रोजीची प्लेट गाईवर पडला, गाय कापली गेली चक्रीवादळामुळे.
तर काय आता अवस्था काय आहे? गाय वाचेल का?
काही वाचलं, काही नाही वाचलं.
नाही वाच. तरी कितीक गाय म्हणजे कितीक नुकसान झालं? गाय कितीला गेले, किमतीची होती?
ते आतापर्यंत साठ हजार रुपये.
गाईची किंमत जवळजवळ प.
साठ हजार.
हं.
पंचनामा झाला?
नाही अजून.